नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दिलीप रामटेके, विषय सहाय्यक, डायट गोंदिया. तर आज आपण मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकामधील चित्रवाचन यावर माहिती बघूया. थोडे पक्के करूया. याच्यामध्ये चित्रे बघ, चित्रात काय काय दिसते ते सांग. तर आपण अगोदर पहिल्यांदा एक हा चित्र बघूया. हा एक खेळ आहे. या खेळाचं नाव काय असेल सांगा बघू. या खेळाला काय म्हणतात? आंधळी कोशिंबिरी. काय म्हणतात? आंधळी कोशिंबिरी. या खेळामध्ये बघा इथं काय दिसते, दोन मुलं आहेत आणि दोन मुली आहेत. ठीक आहे. यापैकी एका मुलाला डोळ्याला रुमाल बांधलेली आहे. हां, डोळ्याला रुमाल बांधलेली आहे आणि ह्या डोळ्याला रुमाल बांधलेला मुलगा काय करतो की हे बाकीचे मुलं इकडे तिकडे जात आहेत आणि त्यांच्या आवाजाने, त्या इशाऱ्याने तो मुलगा त्यांच्या मागे मागे जाऊन किंवा त्यांच्याकडे जाऊन त्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करत आहे. जरी या मुलांनी एखाद्या मुलाला स्पर्श केलं तर ती पाढी, डोळ्याला पट्टी बांधण्याची पाढी मग ज्याला स्पर्श करतो त्याच्यावर येत असते. अशा पद्धतीचे हे खेळ आहे. ठीक आहे. हां, तुम्ही खेळल्यात काय खेळ? हां, ठीक आहे. हां, त्याच्यानंतर बघा दुसरा दुसरा खेळ बघा. हा बघा, हा दुसरा खेळ आहे. या खेळाचं नाव काय असेल बघा. ह्या काय असतील जमिनीवर ठेवलेल्या आणि ही वरती उडवत आहे, ही काय असतील, झेलत आहे, ही काय असते, काय असेल बघा. ह्या आहेत गोट्या. काय आहेत ह्या गोट्या. मग याला कोणता खेळ म्हणतील? गोटी खेळ. कोणता खेळ? गोटी खेळ किंवा सागर गोटी खेळ म्हणतात. ठीक आहे. बघा याचं नाव आहे काय, याला काय म्हणतात? गोटी खेळ किंवा सागर गोटी. हम्म, आता हे सागर गोटीमध्ये जास्त ह्या कोण खेळतात? मुली खेळतात. पण या चित्रामध्ये बघा एक मुलगा बसलेला आहे आणि एक मुलगी बसलेली आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये ही मुलगी काय करत आहे, जमिनीवरती गोट्या ठेवलेल्या आहेत. हां, या गोट्या ठेवलेल्या असल्या ते एक एक गोटी उचलून ती हाताने वर फेकत आहे आणि ती काय करत आहे, हातामध्ये झेलत आहे. काय करत आहे? हातामध्ये झेलत आहे. मग एक गोटी गेली वरती की ती गोटी झेलते, मग दुसरी गोटी गेली की ती गोटी झेलते, तिसरी गोटी फेकते ती गोटी झेलते. असं खेळत खेळत हां, ह्या दोनपैकी ज्यांनी जास्त गोट्या झेललेल्या आहेत हातामध्ये ते काय होतात? विनर होतात, ते विजयी होतात. अशा पद्धतीचा खेळ आहे. हा खेळ जास्त करून कोण खेळतात? मुली खेळत असतात. ठीक आहे. त्याच्यानंतरचा खेळ बघा.
हा बघा, याला काय म्हणतात, ह्या खेळाचं नाव काय असेल? हा या मुलाच्या हाती इथं कोई किती दोन मुलं आहेत. हां, आता या एका मुलाच्या हातामध्ये काय असेल? हा हां काय असेल बघा, हां दांडू आहे आणि हे काय आहे? विटी आहे. हां, म्हणजे याला विटी दांडू म्हणतात. तसं काही काही भागामध्ये देहातमध्ये काही खेडेगावामध्ये काय म्हणतात? गिल्ली दंडा म्हणतात. काय म्हणतात? गिल्ली दंडा. तर हा याच्या हातामध्ये दंडा आहे आणि ही गिल्ली आहे. हा दंडा आणि ही गिल्ली वाटत आहे. हा या दंड्यानी या गिल्लीला मारतोय, हां गिल्लीला मारतोय आणि हे गिल्ली हा दुसरा मुलगा झेलण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, हां हा दुसरा मुलगा पकडण्याचा प्रयत्न करतोय. अशा पद्धतीनं हे गिल्ली दंडा खेळत असतात. चला त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर खेळ बघा. बघा हा खेळाचं नाव काय आहे? हां कबड्डी. हां काय आहे? कबड्डी. या खेळाचं नाव काय आहे? कबड्डी. हा खेळ कोण खेळत आहे बघा? मुली खेळत आहेत. मुलेही खेळतात आणि मुलीही खेळतात. ठीक आहे, हां आहे की नाही? तुम्ही खेळता की नाही मुलं मुली? हां तुम्ही तुमच्या शाळेमध्ये खेळता की नाही? हां किंवा क्रीडा किंवा केंद्र क्रीडा सत्र असतो, तालुका क्रीडा सत्र असतो, जिल्हा क्रीडा क्रीडा सत्र असतो, त्याच्यामध्ये खेळतात आहे की नाही? हां राज्य लेवलवर, राष्ट्रीय लेवलवर सुद्धा हा खेळ खेळला जातो. तर हा खेळ मुली, हा खेळ आता कोण खेळत आहेत? मुली. ठीक आहे, ही मुलगी, हां ह्या मुलीनी कबड्डी कबड्डी नेलेलं आहे आणि ह्या मुली मुलीला पकडण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि ही मुलगी काय करत आहेत? त्यांना आऊट करण्याचा प्रयत्न करीत आहेत, बाद करण्याचा प्रयत्न करीत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं हे खेळ आहे. धन्यवाद.